आर्णी व्यापार पेठेतील छत्रपती शिवाजी चौकात असलेल्या टिनाच्या मसाल्याच्या दुकानात वीस मार्चला रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास आग लागल्याने गरीब अपव्यावसायिक डोंगरे यांचे सर्व साहित्य, टीन दुकानातील मसाल्याचे महागडे पदार्थ जळून राख रांगोळी झाली आहे. लागलेल्या आगीत ऐंशी हजाराचे जवळपास नुकसान झाल्याचे दुकानदार डोंगरे टेलर यांचे म्हणणे आहे. प्रत्यक्षदर्शीच्या म्हणण्यानुसार दुकानाच्या वरून गेलेल्या विद्युत वाहिनीत तारांमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आगीचे गोळे दुकानावर पडल्याने आग लागली असे सांगण्यात येत आहे. दुकानाच्या आत आग लागल्याचे समजताच लोकांनी मिळेल त्या सोयीने आग विझवून आगीवर नियंत्रण मिळवले. त्यामुळे अल्पव्यावसायिकांच्या अगदी लागून असलेली दुकाने सुरक्षित झाली व आगीने रौद्ररूप धारण केले नाही व मोठा अनर्थ टळला. आर्णी शहर व तालुक्यात दिवसेंदिवस आगीच्या वाढणाऱ्या घटनांमुळे आर्णी नगर परिषदेकडे आग नियंत्रक वाहन उपलब्ध असणे खूपच गरजेचे झाले आहे व तातडीने अग्निशमन वाहन आणावे अशी जोरदार मागणी होत आहे. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.